कसं डोकं वापरायचं तिकडे हिरो बनायचं का आम्हाला आहे ना आम्ही जवळचे नागरिक आहे आम्हाला दुसऱ्या गावात स्थलांतर करा ते ग्रामसेवक म्हणतोय मी कोणाचं ऐकणार नाही व्हिडिओ काय माझा बाप नाही ना आमदाराचं मी काय ऐकत नाही बोलवा बोलवा त्या व्हिडिओला काय विचारा नाहीतर मला आम्हाला दुसऱ्या गावात जागा द्या जवळचे बीडीओ हे ग्रामसेवक कोण आहेत त्यांना पुढे बोलवा नाव सांग ना तिडके म्हणून काय अहो ते नाव सांगत नाही मोबाईल स्विच ऑफ आहे त्यांचा त्यांना मी म्हणलो पंधरा वर्ष झालं एका गरीब शेतकऱ्याची टपरी होती अतिक्रमणात पंधरा वर्षापासून त्रास नाही कुठल्या बीडिओने नाही पंधरा वर्षा तुम्ही याच्या आधीपासून होती तुम्ही आल्यानंतरून त्रास नाही आपले जाधव साहेब बीडिओ साहेबांनी सांगितलं की त्यांना दुसरी जागा द्या मग तिथं अतिक्रमणाची कारवाई करा हा माणूस जीसीपी घेऊन तिथे गेलाय महिला होत्या फक्त त्या महिलांना काय काय बोलतो मी त्यांना फोनवर म्हणलो तो मला म्हणतो बीडिओ माझा बाप नाही मी आमदाराचा ऐकायला नाही हा माणूस सत्ताधारी लोकांचा ऐकतो दादा फक्त <laughs> माझा यांच्यावर डायरेक्ट आक्षेप आहे जेव्हा करा तर नका करू नाही आम्हाला जवळ सोडून दुसरे हातीत टाका नाहीतर ग्रामसेवक आम्हाला दुसरे द्या हा माणूस म्हणतो मी काय धाराशिव जिल्ह्यातलाय ले, मला काय काही फरक पडत नाही मी काय जवळ सोडल्यावर नांदला ना जाईन ना तालुक्यात जाईन दुसरीकडे हा उग्रीड भाषा करते दादा अधिकारी दा। नसता तर ह्याला मारून मारला असता आम्ही आम्हाला काही लय जड नाही मारायला हे अधिकारी म्हणून आणि जाधव साहेब चांगलं काम करते तेव्हा ठीक आहे जाधव साहेब नाही पण बीडिओ वरिष्ठ वरिष्ठ माझा बाप नाही वरिष्ठांनी फोन केला तर हा माणूस मोबाईल स्विच ऑफ ठेवतोय आणि गावातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरपंचा फोन यायला घ्यायला जमतो बीडीओचा फोन घ्यायला जमत नाही नावेला जाणी तहसीलदार साहेबांनी तिथं पत्र दिलं की तात्पुरती कारवाई थांबवण्यात यावी आणि पर्यायी जागा द्यावी बीडीओ साहेबांनी बी तसे आदेश दिले तरी हा माणूस ऐकत नाही आता हे नेमका ह्या माणसाला काय मुख्यमंत्र्यांचा फोन लावून द्यायचा का नरेंद्र मोदीचा लावून द्यायचा विचारानं आम्हाला सांगा नरेंद्र मोदीचा लावून द्यायचा विचाराने आम्हाला सांगा बाबा तुम्हाला तहसीलदाराने जर तिथं बीडिओली पत्र दिलं असेल तर तुम्हाला कसं डोकं वापरायचं तिकडे हिरो बनायचं का दादा। तुम्हाला कसं डोकं वापरायचं तिकडे हिरो बनायच का जाऊन महिने महिने दोन दिवस आले मॅनेज हा तो माणूस नाही हे केस सांगा तहसीलदारने तुम्हाला पत्र दिले का बीडिओली पत्र दिले का आणि मग तुम्ही मशीन मध्ये काय तुम्हाला ते तुम्ही पर्यायी जागा द्या मर्यादा द्या आणि शिफ्ट करून द्या पण फक्त तिथं असणाऱ्या शेतकऱ्याशी बोलत असताना जसं तुम्ही माझ्याशी बोलता या मतदारसंघातला कुठलाही व्यक्ती जर तिथे पोटतिडकीने बोलत असेल तर खरंच समजावं लागतं आणि मी तुम्हाला सांगतोय एखाद्या आमदारांशी तुम्ही जसं बोलाल तसं तिथे असणाऱ्या ग्रामस्थांशी बोला साधी माणसेच सगळी याच्यामुळे कंप्ले